बातमी आहे नगरमधून रोहित पवार यांच्या संदर्भात. कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राबाहेर राशपचा मोठा राडा बघायला मिळालाय. रोहित पवारांनी एसआरपीएफ केंद्रात जाण्यासाठी हट्ट केला, मात्र पोलिसांनी त्यांना एसआरपीएफ केंद्राबाहेरच ठेवलं, त्यांना मज्जाव केला केंद्रामध्ये जाण्यास. एसआरपीएफ केंद्राबाहेर रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजीही बघायला मिळाली. कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्रामध्ये जाण्याचा हट्ट रोहित पवारांनी धरला होता, मात्र पोलिसांनी त्यांना आतमध्ये जाण्यापासून रोखलं. त्यानंतर रोहित पवार आणि त्यांच्या समर्थकांनी तिथे जोरदार घोषणाबाजी केली. कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राबाहेरची ही दृश्य आहेत. कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राबाहेर रोहित पवार आणि त्यांचे समर्थक जमले होते. या एसआरपीएफ केंद्रामध्ये जाण्याची मागणी रोहित पवारांनी केली, हट्ट त्यांनी धरला, मात्र त्यांना मज्जाव करण्यात आला.